अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेल्या आयटीआय पूल ते माऊली लॉन्सच्या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामाचं भूमिपूजन शनिवारी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. खुटवड नगरलगतच मोठ्या प्रमाणामध्ये कॉलनी परिसर आहे. या भागात नागरी वस्ती असून ही वाढली आहे. या रस्त्याला वाहतुकीची वर्दळ असते. सातपूर औद्योगिक वसाहत ते अंबड औद्योगिक वसाहत, त्याचबरोबर कामटवाडे सिडको भागाला जोडणारा मुख्य रस्ता असून त्यामुळे या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ असते. सध्या या वर्दळीच्या रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडले असून त्यामुळे दुचाकी त्याचबरोबर चारचाकी वाहनं चालकांना रस्त्यावरील खड्डे चुकवताना कसरत करावी लागते. आयटीआय पूल ते वावरेनगर या रस्त्याचं डांबरीकरण किंवा सिमेंट काँक्रिटीकरण करण्याची मागणी नागरिकांनी आमदार सीमा हिरे यांच्याकडे केली होती. आमदार सीमा हिरे यांनी शासनाकडे पाठपुरावा करून विशेष प्रयत्नातून आयटीआय पूल ते वावरेनगरपर्यंतचा रस्ता काँक्रिटीकरण करण्यासाठी 20 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणला. या प्रत्यक्ष कामाला शनिवारी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सुरुवात करण्यात आली. यावेळी आमदार सीमा हिरे, महेश हिरे यांच्या हस्ते विधिवत पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाला उपस्थित मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा भव्य पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कमी पडू देणार नाही असं आश्वासन दिलं.
लोकप्रिय आमदार सीमाताई हिरे, सर्व पदाधिकारी, आज लोंढे ब्रिज ते वावरे नगर पर्यंतच्या रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणाच्या या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. आणि पाऊस असल्यामुळे माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करतो की या कॉन्क्रिटीकरणाचा शुभारंभ झाला अशा प्रकारची घोषणा माननीय मुख्यमंत्र्यांनी करावी.
या विभागाच्या लोकप्रिय आमदार सीमाताई हिरे यांच्या विशेष प्रयत्नातून लोंढे ब्रिज ते वावरे नगर पर्यंत रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणाचं भूमिपूजनासाठी त्यांनी 20 कोटी रुपये, 20 कोटी रुपये या ठिकाणी मंजूर केले. आता आपल्या सगळ्यांना माहित आहे, सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जोरात सुरू आहे. त्यामुळे सीमाताई पण आमची लाडकी बहीण आहे, त्यामुळे तिला काही पैसे कमी पडणार नाही. आणि त्याला हे जे निधी आहे तो निधी मिळाला. आणखी या रस्त्यांना कुठे आणखी लागला तरी निधी कमी पडणार नाही असं आश्वासन या ठिकाणी देतो आणि हे भूमिपूजन झालं असं जाहीर करतो. धन्यवाद.
रश्मी हिरे बेंडाळे, राकेश डोमसे, कैलास आहिरे, बाळासाहेब पाटील, अनिल मटाले, अतुल सानप, अविनाश पाटील, रवी पाटील यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिक यावेळेस मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, अंबड.